कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंती निमित्त एकतीस शेतकऱ्यांना कृषिरत्न पुरस्काराने केले सन्मानित. हदगाव येथील देवराव सोनुले मंगल कार्यालयात भारतीय जनता पार्टी हदगाव हिमायतनगर किसान मोर्चा यांच्या वतीने कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंती निमित्त एकतीस शेतकऱ्यांना कृषिरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला हदगाव हिमायतनगर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कृषिरत्न पुरस्कारामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले आहे.
एक जुलै कृषी दिन, वसंतराव नाईक जयंती या निमित्ताने हिमायतनगर आणि हदगाव या परिसरातील उत्कृष्ट प्रगतिशील शेतकऱ्यांचा आज देवराव सोने मंगल कार्यालय येथे सन्मान करण्यात आला आणि ही परंपरा पुढे चालत राहील, जेणेकरून की सर्व शेतकऱ्यांनी याची प्रेरणा घ्यावी आणि जास्तीत जास्त उत्पादन काढावं आणि धैर्य खचून न घेता आपण शेती उत्पादनामध्ये अग्रेसर राहावं, हीच यामागची अपेक्षा आहे. परत एकदा सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, काय सांगा?
प्रथमतः मी बी जे पी सरकारचं मनापासून आभार करतो, कारण आजपर्यंत कोणत्याही पक्षानं शेतकऱ्याचा आजपर्यंत गौरव पुरस्कार दिलेला नाही, त्याबद्दल मनापासून आभार. फक्त सरकार मायबापाला एवढीच विनंती आहे की फक्त आम्हाला हमीभाव द्या आणि आम्हाला कर्जबाजारी होऊ देऊ नका एवढं.
झाला होता, काय वाटतं तुम्हाला?
हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांची जयंती माझे ज्येष्ठ बंधू प्राध्यापक कैलास भाऊ राठोड आणि आदरणीय लोणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हदगाव हिमायतनगरच्या वतीने पार पाडण्यात आली. जयंतीमध्ये खूप शेतकरी बांधव आले, त्यांचा सन्मान राखला गेला, सगळ्यांचे सन्मान करण्यात आले. या जयंतीच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करेल, शेतकऱ्याची पूर्णतः कर्जमाफी व्हावी, रखडलेल्या महामंडळावरच्या नियुक्त्या तात्काळ सरकारने करावेत आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणं ही काळाची गरज असल्यामुळे ह्या जयंतीचं साध्य होतील. आणि या भागामध्ये राठोड साहेबांनी जो कार्यक्रमाची आखणी केली त्याबद्दल मी त्यांना बंजारा समाजाच्या वतीनं माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम पुढे व्हावं आणि त्यांचे नावलौकिक व्हावं.
लोणे साहेब, जे शेतकऱ्याला आज कृषीरत्न पुरस्कार देऊन सन्मान केला, यामागचा नेमका काय उद्देश होता, काय भावना?
परिस्थिती अशी आहे, मागच्या जसं मला कळते, मी जे समाजसेवेमध्ये आहे तेव्हापासून मी पाहतोय शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये अनेक विविध पिकं घेतली आणि त्या पिकाचं भरपूर उत्पादन केलं, पण त्यांचा कोणी सत्कार केला नाही. अगदी आठ दिवसापूर्वी मी प्राध्यापक कैलास राठोड यांच्याशी चर्चा केली आणि चर्चेच्या नंतर त्यांनी सांगितलं की एक जुलैला वसंतराव नाईक यांची जयंती आहे, शेतकऱ्यांचा सन्मान करता आला तर आपण बघू. मग आम्ही दोघांनी विचार केला की एक जुलैला ज्या ज्या शेतकऱ्यांनी विक्रमी उत्पादन केलं त्या शेतकऱ्यांचा सन्मान करायचा. मग त्यांना कोणता पुरस्कार द्यायचा? वसंतराव नाईक यांच्या जयंती निमित्त कृषीरत्न आपण पुरस्कार देऊ. तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती असेल, एकोणीसशे बहात्तर ला मोठा दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळाची जाण ठेवून वसंतराव नाईकांनी जे हायब्रिड पिकाचं उत्पन्न केलं ते विक्रमी केलं. त्या पीक उत्पादन केल्यामुळे विदेशातलं धान्य आपल्या देशात येणं बंद झालं. म्हणजे हे मोठं काम वसंतराव नाईकांनी केलं. आता त्या पद्धतीचा अवलंब करून HADGAON आणि हिमायतनगर मधील चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यांनी काम केलं. आता चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यापैकी आम्ही एकतीस शेतकऱ्यांना कृषीरत्न पुरस्कार दिला. कृषी कृषीरत्न पुरस्कार देण्यामागचा उद्देश हा होता की या शेतकऱ्यांना जर आपण सन्मानित केलं तर त्यांच्या आजूबाजूचे शेतकरी, दुसऱ्या गावातले शेतकरी हे तुम्ही जे वार्ता देता ते ऐकून या विधानसभेमधील सगळ्या शेतकऱ्यांनी उत्पन्नामध्ये चढाओढ करावी, जेणेकरून की दोन हजार पंचवीसच्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये आपला नंबर लागावा, हा मुख्य हेतू होता. पर्याय असा की शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे. कसं आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये फार शेती कमी आहे, दोन एकर, दीड एकर, अडीच एकर, तसं आपल्या भागात नाही. थोडीफार सिंचनाची व्यवस्था आपल्या भागात कमी आहे, पॉवर कमी आहे, एम एस सी बीचा पॉवर कमी आहे. हे जर व्यवस्था झाली तर आपलाही शेतकरी या भागातला विक्रमी उत्पादन काढेल. आणि प्राध्यापक कैलास राठोड हे दूरदृष्टी नेता आहे, त्यांच्या माध्यमातून प्रत्येक वेळी किमान वर्षभरातून शेतकऱ्याच्या सन्मानार्थ, शेतकऱ्याच्या हितासाठी काही कार्यक्रम आम्ही आखू. आजचा जो प्रोग्राम आम्ही घेतला, मागच्या जसं मला समाजकारणात मी काम आहे, समाजकारणामध्ये मी वावरतो, राजकारणात वावरतो, एकाही नेत्यांनी किंवा संस्थेनी किंवा स्थानिक नगरपालिकेनी, पुढाऱ्यांनी, जे जे स्वयंसेवी संस्था आहेत त्यांनी कुणीही सत्कार शेतकऱ्यांचा केला नाही, म्हणून आम्ही हा सत्कार केला. कार्यक्रम भलेही लेट झाला असेल किंवा थोडंफार कमी असेल, आमची पहिली वेळ होती. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांना सन्मान देणं आमची ही पहिली वेळ होती. इथून पुढे आम्ही शेतकऱ्यांच्या उत्पादित मालासाठी भाव कसा मिळेल हेही पाहू, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न जे काही असतील तेही पाहू, जे जे शेतकऱ्यांच्या उत्पादनासाठी काम करता येईल, शेतीमाल उत्पादनासाठी जे जे काम करता येईल ते ते आम्ही सगळं करू, एवढी मी या प्रसंगी अपेक्षा बाळगतो.